तर भरपूर असं वानोळा घेऊन आले गावाहून, हरभऱ्याची भाजी, वाटाण्याच्या शेंगा, तांदूळ. तर खेड्यातलं माहेर राहिलं ना तर ह्या सगळ्या गोष्टी भेटतात. Hi, welcome to new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत आहात ना? तर आम्ही पण मजेत आहोत. घाईघाईतच तुमचं welcome करते, कारण इतकं घाई आहे सकाळी सकाळमध्ये. सकाळी सगळ्यांचं आवरून घेतलं, डबा वगैरे पॅक करून दिला, दीदीचे पप्पा पण गेले, देऊ गेला. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने मी चहाच ठेवला होता, तेवढ्यात भावाचा फोन आला की आम्ही येतोय. मग घाईघाई त्यांच्यासाठी परत स्वयंपाक करते मी, म्हणून मग घाईघाई तुमचं स्वागत करते. तर चला, एखादा दिवस असा असतोच, खूप घाई असते आणि आपल्याला व्हिडिओ पण करायचा असतो. तर भाऊ आणि गावातले आहेत अजून, चुलत भाऊ पण आहे आणि दिऊचा छोटा भाऊ पण येणार आहे आज, तुम्हाला मी दाखवेल. आणि तो त्याच्या मोठ्या दादाला भेटायला येतोय, त्याच्यामुळे घाई गडबड चालली. एका साईडला भात ठेवलं, एका साईडला वरण बनवते, थोडंसं पीठ मळून घेतलं. मला काही माहिती नव्हतं किती लोक येणार आहेत. मग भावाने सांगितलं की आम्ही तिघं आहोत, तर आम्हाला स्वयंपाक म्हणजे जेवायचं आहे, तर मग जेवण वगैरे तयार कर असं. तर चला आता पटापट स्वयंपाक करते आणि मग ते येतील थोड्या वेळाने, लगेच पोचतात, 2 तासाचा रस्ता आहे. त्याच्यामुळे मग पटापट म्हटलं स्वयंपाक करते, त्याच्यानंतर बाकीचे सगळे कामं आवरते. कपडे भांडे तसेच पडलेले आहेत आणि तुम्हाला आवाज येत असेल, पण आता काय करणार, ते काम किती घराचं काम चालू आहे, आवाज येत असेल तुम्हाला, आता पण चालू आहे. पण आता काय करणार, जितकी त्या मालकाला घाई नसेल एवढी आम्हाला घाई लागली, कारण इतका आवाज येतो ना, कंटाळा येऊन जातो दिवसभर तेच आवाज ऐकून ऐकून, त्याच्यामुळे. तर चला चहा घेतली आणि मग बऱ्यापैकी आता स्वयंपाक उरकण्यात आहे, वरण बनवते आता. तर असं चालू आहे माझी घाई गडबड, तुम्ही समजू शकता. काल संध्याकाळी पण खूप उशीर झाला होता स्वयंपाक करायला, किराणा करायला गेलो, परत नॉनस्टिकचा तवा आणला होता तो तरी परत करायला गेलो. अशी घाई गडबड चालू असते आमची, त्याच्यामुळे. तर कोण पाहुणे येणार होते ते आलेले आहे, तुम्हाला दाखवते. आमचा छोटू पाहुणा हा आहे, तो हा आहे दिहूचा भाऊ, लहान भाऊ पण मोठा दिसतो हो ना,
छोटा बम बडा धमाका.
आणि हा आहे माझा भाऊ आणि हा पण भाऊच आहे. याचा चॅनल आहे, म्हणजे वहिनीचं पण आहे आणि भावाचं पण आहे. तर त्याचा स्वतःचा स्टुडिओ आहे, तुम्हाला मी लिंक देईल माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर चेकआउट नक्की करा. तर हेच पाहुणे होते, सकाळी एवढ्या घाई गडबडीत मी स्वयंपाक केला, आता त्यांना जेवायला वाढते आणि मग त्यांचं काय काम आहे ते करू. तर भरपूर असं वानोळा घेऊन आले गावाहून, हरभऱ्याची भाजी, वाटाण्याच्या शेंगा, तांदूळ. तर खेड्यातलं माहेर राहिलं ना तर ह्या सगळ्या गोष्टी भेटतात. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करते. आता पाय घ्यायचा आहे.
पैसे कोणी दिले भाऊले? पैसा पैसा देवा नाही तर लाड कशी पैसा काही लागत नाही.
राहू दे त्याला नंतर.
तू दे ना त्याला पैसे, तू दे त्याला पैसे. हा, पा दे, पा दे रे.
थांब हं. लाल होय का ना?
का तू वाटतं काय?
काय नाही. दे, चल पा दे दादाला, चाल. आंगे.
सायकल जाऊ दे, चल चल चल.
आंगे आंगे.
पा दे तिकडे पा.
पाले पाले पाले, चल चल चल.
आंगे.
सायकल दे, जाऊ दे.
नवीन तुला हं? नवीन.
जाऊ दे, थोडा दिवस ठेव गं.
हं?
दे अजून एक टाइम मिठी मार.
पा दे दादाला.
दे दे रे.
दादा दे दे.
दे ना, खाली मान कर ना.
हा, हा.
खाली मान कर ना.
खाली मान कर.
ए, बाय बाय बाय. विघ्नेश, विघ्नेश, ओय विघ्नेश, ओय हिरो, ओय ओय, थांब रे, ओय, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर.
चाल मग अंगाने.
बाय.
चला, सगळे गेले आणि आता देऊ वाट बघत होता केव्हाची. बराच वेळ, पूर्ण दिवस तिथे लागला. एवढा पसारा करून ठेवला किचन ओट्यावर. दीदीच्या पप्पांनी ना पोहे बनवले असतील तर भरपूर पसारा करून ठेवला ओट्यावर. तर संध्याकाळी किती 5:30 वाजले असतील आम्ही आलो. खूप लेट झाला, अख्खा दिवस तिथे लागला. त्यांचं काम होतं ते झालं आणि मग चहा केला, चहा घेतले आणि मग निघाले. दिऊचा छोटा दादा खूपच हट्ट करत होता की दिऊने पण गावी जायला पाहिजे, पण त्याची स्कूल आहे ना, त्याच्यामुळे मग तो काही जाणार नाही. तर असं झालं, आजचा दिवस असा टाईममध्ये गेला. तो बघा दिऊ केक खातोय, कप केक आणलेले होते. तर आता सगळे भांडे घासते मी, पूर्ण पसारा करून ठेवला किचन ओट्यावर. दीदीच्या पप्पाने पोहे बनवले असतील ना, तर पोह्याचाच पूर्ण पसारा आहे. आणि सकाळी पण मी किचन ओटा तेवढा आवरलेला नव्हता. आता सगळं आवरते घाईघाईतच. त्यांना स्वयंपाक केला आणि मग जेवण केलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो बँकेत, काम होतं त्याच्यामुळे. आणि आता सगळा पसारा आवरून घेते. असं त्यांचं काम तर झालं. गावाकडचे लोक आले तर त्यांचं काम व्हायला पाहिजे, हीच इच्छा असते माझी. तर थोडंसं असं अंधार पडायला लागलं ना, तर मोबाईल थोडंसं असं क्लिअर दिसत नाही. दीदीचे पप्पा चूल घेऊन आले, पत्थरची आहे ती. कुठून आणली हो? कितीला दिली?
140.
छान आहे अशी बघ. आणि वालच्या शेंगा एवढ्या?
हां.
बापरे.
20 रुपयाला 1.25 किलो येतो.
चूल बरं झाली घेऊन आली. गावात बराच वेळ झाला होता, संध्याकाळीच आलो. बरं झालं सकाळी कपडे धुवून गेली होती मी आणि सगळं स्वयंपाक वगैरे करून मग जेवण केलं त्यांनी आणि मग गेलो होतो आम्ही. बराच वेळ लागला, संध्याकाळच झालेली होती. दीदी पण आली होती, दिऊ पण. आणि मग दिऊची आणि दिऊच्या लहान भावाची मस्ती चालू होती बराच वेळ. चहा केला आणि मग गेले. आता दिऊचे पप्पा आणि ते चुलत भाऊ ते होते, ते गेले. तर आता सगळा पसारा आवरते मी आणि माझा व्हिडिओचा एंडिंगसुद्धा करते. तर माझा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा
आणि लाईक करा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.